Bodhgaya येथील पंड्यांच्या कब्जात अडकलेल्या महाबोधी विहार मुक्ती आंदोलन जगभर सुरू आहे. उल्हासनगरात आयोजित बौद्ध संघर्ष सभेच्या आयोजनातूनही या आंदोलनाचा हुंकार अनुभवायला मिळाला. उल्हासनगर कॅम्प नंबर 4 येथील सुभाष टेकडी तक्षशिला महाविद्यालयाच्या प्रांगणात या सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. महासंघनायक भंते डॉक्टर एन आनंद महाथेरो यांच्या नेतृत्वाखाली उल्हासनगर आणि आसपासच्या उपनगरातील तमाम बौद्धजन या सभेला मोठ्या प्रमाणात उपस्थित होता. या प्रसंगी महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाचे प्रणेते भंते विनयाचार्य यांनीही उपस्थितांना आंदोलनाची भूमिका स्पष्ट करून सांगितली. The Bodhgaya temple act 1949 रद्द करा, संपूर्ण महाबोधी विहार त्याचे व्यवस्थापन बौद्धांच्या ताब्यात द्या आणि महाविहार पंड्यांच्या ताब्यातून मुक्त करा या मागण्यांचा सामुदायिक पुनरुच्चार यावेळी करण्यात आला. भंते डॉक्टर सुगतानंद थेरो, भंते धम्मदर्शी थेरो, भंते शीलवंत थेरो, भंते दीपंकर, भंते विपस्सी, समस्त बौद्ध समाज आणि समस्त भिक्खू संघ यांच्या नियोजनातून हा कार्यक्रम संपन्न झाला.